आळंदी एम I D सीमध्ये धनगरांच्या पालावर सकाळी एकापाठोपाठ एक अशा पन्नासच्या वर शेळ्यांचा अचानक मृत्यू झाला. धनगराच्या पालामध्ये लहान मुलं, वयोवृद्ध अशी जवळ चाळीस लोक आहेत. काल हे धनगराचं पाल शेळ्या रस्त्यानं चारत सोळहून आळंदीकडे येत होतं. विसाव्याला आळंदीच्या धानोरे परिसरातील एम I D C एरियामध्ये रात्रीच्या वेळी थांबलं. शेळ्या सकाळी अचानक खाली पडून मृत्युमुखी पडू लागल्या. अशा मृत्युमुखी पडत असताना एकामागे एक अशा शेळ्यांचा खच लागलेला आहे. आळंदीच्या एम I D सीमध्ये मोठ्या प्रमाणात कंपन्यांचे जाळं आहे. कंपन्या विविध प्रकारचे केमिकल, रसायन कुठलीही प्रक्रिया न करता जीवितहानी होईल असं सोडत असल्याची शंका यामुळे बळावली आहे. मुळात यामुळे शेळ्या मृत्युमुखी पडल्यानंतर मनुष्य जीवितहानी होण्याची दाट शक्यता निर्माण होतीये. तसेच आळंदी पोलीस स्टेशन आणि पशुवैद्यकीय अधिकारी यांनी येऊन या शेळ्यांचा पंचनामा केलाय. मात्र या धनगराचं झालेलं अतोनात नुकसान नेमकं भरून देणार कोण असा प्रश्न मात्र मिटलेला नाही. या गरिबांचं नुकसान भरून देणार कोण? तसेच या विषारी द्रव्यामुळे जीविताला धोका झालाय. कंपन्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी परिसरातून होत आहे.
धानोऱ्याच्या कंपनी इंडस्ट्रियल एरियामध्ये विषारी पाणी पिऊन बऱ्याचशा जनावरांचा मृत्यू झाला. इथं या ठिकाणी मालक आहेत, ते सांगतील अतोनात नुकसान झाले गरिबाचं आणि पोट फुगून ह्या बकऱ्या मेलेल्या आपल्याला दिसतात. आपण या ठिकाणी धानोऱ्याचे ग्रामस्थ आहेत. बे निष्काळजीपणाने काही केमिकल्स या ठिकाणी सोडलं गेलं, ते सोडलेलं पाणी या जनावरांनी पेले आणि पेल्यानंतर जनावरांचा या बकऱ्यांचा मेल्याचा खच्चखच इथं पडलेला आहे. अशी जनावरं जवळजवळ पन्नास बागच्या वरती बकरी मेल्याचं इथं सांगितलं जातं आहे. धानोऱ्याच्या ग्रामस्थ काय सांगाल, काय झाली घटना नेमकी?
काल साधारणतः अ, तारीख आहे बारा सहा दोन हजार पंचवीस, संध्याकाळची वेळ असेल. हे धनगर समाजाचे लोक आहे आणि यांच्या शेळ्या मेंढ्या चारत असताना अचानक एक एक शेळी मरण पावलेली आहे. अत्यंत वाईट घटना आहे. गरिबांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अजूनपर्यंत निष्पन्न झालेलं नाही, चाऱ्यामुळे झाले की दूषित पाण्यामुळे झालेले आहे. आता सरकारी यंत्रणा आलेली आहे, त्यांनी पंचनामे केल्यात, त्यांनी काही पोस्टमार्टम केलेले आहेत. लवकरच यांचा रिपोर्ट येईल, त्यावेळेस आपल्याला समजून जाईल.
विषारी द्रव्य आहे का नेमकं चाऱ्यातून हे धनगरांचं नुकसान झाले हे पण महत्त्वाचं आहे, कारण इथे मोठ्या प्रमाणात वस्ती पण आहे, जीवितहानी होऊ शकते. या शेळ्यांचे मालक आपल्याबरोबर आहेत. काय काय झालं नेमकं, कशी काय जनावरांचं नुकसान झालं?
तर चारत चारत येत होतो, तर असं रानामध्ये चरायला अशी वळावली कुठं की बुवा नाही रस्त्याने चालताना आवारली की अशी कुठंतरी अडवायची आपली, म्हणजे तिथे गडीभर थांबतात.
थांबल्यानंतर मग तिथून पुढं आता कुठं बुवा पाणी पिले, असे कंपनीचे पाणी सोडतात. मग आता येता येता आता माझं बी म्हणजे मी रस्त्याच्या गाड्याच्या ह्याने हाणून हाणून वैतागलो की कुठंतरी मग नेमकं लक्ष ठेवणार कशा कशा असं बी झालं ना. तर मग मग पाणी पिऊन झाले की शक्यता तर पाणी आ कंपनीचं सोडलेलंच आहे.
पाणी पिऊन झालं काय, चाऱ्याने झालं काय, विषारी काहीतरी असल्याशिवाय मेली नाही ना जनावर.
हा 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 नाही ना.
पाणी असो किंवा चारा असू दे, पण ते इथं आजूबाजूच्या कंपन्यांच्या काहीतरी विषारी द्रव आल्याशिवाय झालं असेल.
हा हा तेच.
बरोबर.
हा हा त्याने
पोट भरायला हे बिचारे गोरगरीब पोटाची खळगी भरण्यासाठी येत असतात. लहान लहान मुलं आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेलं नुकसान यांच्या जीवावर बेतलेलं आहे. अतिशय हृदयद्रावक असा हा प्रसंग आहे. या गरिबांचं नुकसान भरलं जावं अशी यांची अपेक्षा आहे. गरिबांनी नेमकी दाद मागायची कुठं अशी परिस्थिती आहे. एक एक जनावराला संगोपन करत असताना कुठंतरी थांबवायची आणि जनावरं ह्या बकऱ्या सांभाळता सांभाळता पोट भरायचं. लहान लहान मुलांना घेऊन ही पालं टाकली जातात. हा धनगर समाजाचा हातावर पोट असणारा हा समाज. या ठिकाणी एवढ्या बकऱ्या मेलेल्या आहेत, तेवढेच बकरे पलीकडच्या बाजूला या कंपनीच्या एरियामध्ये मरण पावलेले आहेत. विषारी द्रव्य पाणी मिश्रित असेल किंवा चाऱ्यावर असेल, त्याच्यामुळे एवढी मोठी घटना झाली. आळंदी पोलीस या ठिकाणी येऊन गेलेत, पंचनामा केलेला आहे, पोस्टमॉर्टम रिपोर्ट येईल, विषारी द्रव्याचा आहे, परंतु गरिबाचं नुकसान भरणार कोण हा मात्र प्रश्न तसाच आहे.
होते डॉक्टर पण नव्हतं म्हणल्यावर मग आम्ही तिथे एक मेडिकल होतं त्यांच्याकडे गेलो, त्यांनी आम्हाला औषध दिले थोडं. तर दोन चार बकराला पाजले बी आम्ही, तर त्यातले काय नाही फरकच नाही. तर दोन तीन उभी होती, तर ते डॉक्टर साहेब आले दुसरे, साहेबांनी बोलावले. ते आल्यानंतर त्यांनी आपले दोन चार इंजेक्शन सलन दिले, तर ते पण काय देता देताच लगेच मेले.
उपचाराला काय दाद दिलीच नाही, उपचारापूर्वीच मरत राहिली.
नाही दिले. हां.
न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.